श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आज 17 सप्टेंबर मंगळवारचा दिवस हा अनेक अर्थाने खास ठरणार आहे. आज अनंत चतुर्दशीचा दिवस असल्याने 10 दिवस विराजमान असलेले बाप्पा आज निरोप घेणार आहेत. त्यामुळे आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे आज भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथी असल्या कारणाने हा दिवस महत्त्वाचा आहे. आज जुळून आलेल्या शुभयोगामुळे रवियोग, धृतिमान योग आणि शतभिषा नक्षत्र यासारखे शुभयोग जुळून आले आहेत. त्यामुळे आजच्या दिवसाचं महत्त्व फार वाढलं आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार अनंत चतुर्दशीच्या दिवशी जुळून आलेल्या शुभयोगाचा परिणाम 5 राशीच्या लोकांवर होणार आहे. यामध्ये पहिली रास आहे ती वृषभ रास. आजचा दिवस वृषभ राशीच्या लोकांसाठी खास असणार आहे. आज या राशीच्या लोकांना आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. तसेच उत्पन्नाचे अनेक नवीन मार्ग तुमच्यासमोर उपलब्ध होतील. आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या करिअर संदर्भात काही शुभ बातम्या ऐकू येतील. तुमच्या कुटुंबातील वातावरण आज धार्मिक असेल. सिंहरास. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस फार सकारात्मक असणार आहे. तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील त्या आज पूर्ण होण्याची शक्यता आहे. देवाचा आशीर्वाद तुमच्याबरोबर असेल, त्यामुळे कोणत्याच प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला अचानक धनलाभ देखील होऊ शकतो. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस फार लाभाचा असणार आहे. आज तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो. तसेच समाजात तुमचा मानसन्मान वाढलेला दिसेल. तुमची पर्सनल आणि प्रोफेशनल लाईफ चांगली असेल. तुमच्या कामाचं प्रदर्शन चांगलं असल्याकारणाने वरिष्ठ अधिकाऱ्याकडून तुमच्या कामाचं कौतुक होईल. धनुरास. धनुराशीच्या लोकांचा आजचा दिवस फार खास असणार आहे. तसेच तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रगती जाणवेल. तुम्ही हाती घेतलेल्या कामात तुम्हाला यश मिळेल. तसेच व्यापारी वर्गातील लोकांना कामानिमित्त परदेशी जाण्याची संधी मिळेल. पाचवी रास आहे ती कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस चांगला असणार आहे. समाजात तुमचा मानसन्मान चांगला वाढेल. तुम्ही हाती घेतलेल्या कामाची प्रशंसा केली जाईल. त्यामुळे तुम्हाला फार उत्साही वाटेल. व्यापारी वर्गातील लोक कामानिमित्त वेगवेगळ्या योजना आखण्यात यशस्वी होतील. अशा तऱ्हेने या 5 राशींना आजचा दिवस चांगला जाणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.